हाती नोकरीची ऑर्डर आणि मोबाईलवर वडिलांच्या मृत्यूचा मेसेज, कोल्हापूर जिल्हा परिषद आवार हळहळला. हाती नोकरीची ऑर्डर, आनंदाचा क्षण आणि नेमकं त्याच वेळी मोबाईलवर मेसेज आला वडिलांचा मृत्यू झाल्याचा. जुन्नूर येथील हरिभाऊ दिगंबर विरनक या शिक्षकावर हा प्रसंग ओढावला. आनंदाचे आणि दुःखाच्या दोन्ही बातम्या एकाच वेळी कळाल्याने जिल्हा परिषद आवार सुन्न झाला.
वडिलांच्या मृत्यूने धक्का बसलेल्या त्या शिक्षकाला जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांनी शिक्षकाचे सांत्वन केले आणि वडिलांच्या अंत्यदर्शनाला जाण्यासाठी गाडीची व्यवस्थाही केली. सीईओच्या या संवेदनशील वृत्तीचे दर्शन झाले. जिल्हा परिषदमार्फत गुरुवारी शासकीय विश्रामगृह येथे शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू होती. पवित्र पोर्टलद्वारे निवड झालेल्या शिक्षकांना पदस्थानासाठी बोलावले होते. यावेळी ही घटना घडली. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.